हादग्याच्या फुलांची भाजी करणार आहे मी. विशिष्ट ऋतूमध्ये मिळणारी ही फुलं आहेत, पांढऱ्या रंगाची असतात. याची भाजी आरोग्याला खूप हितकारक अशी असते. ही कशी करायची मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग हे पहा, असं पाकळ्या असलेलं हे पांढऱ्या रंगाचं हादग्याचं फूल आहे आणि याला थोडंसं निवडून या पद्धतीने घ्यायचं आहे. मध्ये हे जी परागकणाची दांडी आहे ती काढून घ्यायची किंवा मग कडेने पाकळ्या जरी तुम्ही काढून घेतल्या तरी चालेल, कारण आपल्याला फक्त याच्या पाकळ्यांची भाजी करायची आहे. दांडी काढून टाकायची त्याची, अशी स्वच्छ करून घ्यायची सगळी फुलं आपल्याला एक एक पाकळ्या काढून. हे पहा अशा प्रकारे. आणि याच पद्धतीने मी आता राहिलेली सगळी फुलं निवडून घेणार आहे. या अशा कळ्या देखील असतात त्याच्या, काही फुलं फुललेली नाही तर अशी असतात. या हादग्याच्या फुलांचं झाड हे उंच असतं, शेवगाच्या शेंगाच्या झाडासारखं उंची असते या झाडाची. हे पहा, मध्ये हा परागकणाची दांडी आहे ती काढून टाकायची आपल्याला आणि पाकळ्या पाकळ्या फक्त काढून स्वच्छ करून घ्यायच्या आहेत आपल्याला. खूप चविष्ट लागते ह्याची भाजी आणि आरोग्यालाही हितकारक अशी ही भाजी असते. याच प्रकारे आता मी सगळी भाजी निवडून घेणार आहे. ही आता आपली भा हे फुलं निवडून झालेली आहेत, पांढरी शुभ्र खूप सुंदर दिसतात हे. ते याची भाजी करणार आहोत. याला अगोदर आपण स्वच्छ एक दोन पाण्याने नळाखाली धुवून घेणार आहोत. हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. चला आता भाजी करायला घेऊ. कढई ठेवलेली आहे इथं मी गॅसवरती. कढई तापली की त्याच्यात दोन ते तीन पळ्या मी तेल घालून घेते. तेल चांगलं गरम होऊ द्यायचे घातल्यानंतर. चवीला खूप छान लागते ही भाजी. तेल गरम झालं की एक अर्धा चमचा याच्यात मोहरी घालायली मी, एक चमचा जिरं घालायचं आणि लसण अद्रकची पेस्ट एक चमचा घालायची. फोडणी चांगली तडतडली की याच्यात आपण एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांद्याने ह्या भाजीला छान टेस्ट येते.
लालसर रंगावर हा कांदा छान भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. आणि ह्या याच्यातनं तुम्ही लाल तिखटाच्या ऐवजी काळा तिखट म्हणजे काळा मसाला घालायचा आहे. इथे तुम्ही हा मसाला मी इथे दोन दोन चमचे घालत आहे. छान झणझणीत केली की चव खूप मस्त येते याला. लाल तिखट ऐवजी याच्यात काळा मसाला एकदा घालून पहा, खूप चविष्ट भाजी होते याची. एक पाव चमचा थोडीशी हळद घालून घ्यायची, जास्त हळद घालायची नाही आहे. एक चमचा धने जिरे पावडर घातलेली आहे. तर हा मसाले छान तेलात व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. कांदा छान तळून घ्यायचा त्याच्यातला तेलामध्ये व्यवस्थित. आणि हे छान तळलं गेलं की याच्यात आपण हे फुलं परत घालून घ्यायचे आहेत. हे पहा, आता हे फुलं मी या फोडणीत घालून घेते. खूप पटकन होते ही भाजी. मसाला चांगला आता खालीवरी करून घ्यायचा आपला, सगळ्या पानांना हा मसाला लावून घ्यायचा व्यवस्थित. गॅस मीडियम ठेवायचा इथं. हे पहा, या पद्धतीनं आपण हलवून घेणार आहोत. हे विशिष्ट ऋतूमध्ये मिळणारी ही फुलं आहेत आणि फार दुर्मिळ आहेत, क्वचित प्रसंगी मिळतात. याला आता आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत. झाकण घालून घ्यायचे कढईला आणि छान शिजत आली की याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. नंतर अगदी पाच ते दहा मिनिटात होते ही भाजी. थोडी शिजली गेली की एकदा दोनदा असं मध्ये मध्ये हलवून घ्यायचं आहे, खाली कढईला लागू द्यायची नाही आहे आपल्याला. तर याला थोडंसं एकजीव येण्यासाठी मी एक चमचा शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही इथं नाही घातलं तरी चालते, पण थोडंसं बाइंडिंग येतं म्हणून हे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि चवही थोडी चांगली येते. आणि काळं तिखट घातल्यामुळे तर खूप अशी झणझणीत आणि चविष्ट होते ही भाजी. पहा, आता एक अजून झाकण घालून एक वाफ काढली की आपली भाजी तयार झ होते लगेचच. अगदी झटपट होणारी आणि खूप चविष्ट अशी भाजी आहे. एक वाफ काढून घेते आहे मी याची. हे पहा, आता आपली भाजी तयार झालेली आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटातच ही होते आणि भाकरीबरोबर खूप छान चव लागते याची. हे पहा.